सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची पहिल्यापासून वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून रविराज प्रतिमाची थरारक घटनेत भयानक अवस्थेत भेट होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि अखेर देवी आईने मोठा न्याय करून 20 वर्ष एकमेकांची ताटातूट झालेल्या रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट कशी होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर भेट होताच आता रविराज प्रतिमाला कसे घरी घेऊन येतो आणि जेव्हा आता प्रतिमा नागराज आणि प्रियासमोर येते तेव्हा किल्लेदारांच्या घरी एकच कसा मोठा भयानक धमाका उडतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता रविराज ज्या एरियामध्ये राहत असतो त्या एरियामध्ये रविराजचा मित्र म्हणून पोलीस स्टेशनमध्ये इन्चार्ज म्हणून आलेला असतो आणि आता रविराज हा त्याच्या मित्राची भेट घेऊन त्याला प्रतिमाची सर्व हकीकत सांगतो. प्रतिमा याच पनवेल शहरामध्ये वावरत असल्याचे रविराजने त्या इन्चार्जला सांगितलेले असते. लगेचच तो इन्चार्ज म्हणतो की रविराज, आपण एक काम करू, आपल्या माहितीच्या 2-4 ठिकाणी आपण प्रतिमाचा शोध घेऊ. मला माहीत आहे त्या ठिकाणी आपण जर प्रतिमाला शोधले तर नक्कीच आपल्याला यश मिळेल अशी मला खात्री वाटते. तर आता रविराजसुद्धा इन्चार्ज ते म्हणणे मान्य करून इन्चार्जसोबत त्याच्यासोबत यायला तयार झालेला असतो. इकडे आता सकाळी सकाळीच रविराज हा आवरून बाहेर येतो. बाहेर येताच आता रविराज सुमनला म्हणतो की अगं सुमन, ऐकतेस का? माझा एक मित्र इन्चार्ज म्हणून जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये आलेला आहे आणि तो आणि मी प्रतिमाला शोधायला आता आम्ही जाणार आहोत. मी त्याला प्रतिमाची सर्व हकीकत सांगितली. तेव्हा आपण जर प्रतिमाचा अजूनच जोराने जर शोध घेतला तर कदाचित आपल्या हाताला यश मिळेल असे त्याने मला सांगितले. तेव्हा आता मी त्याच्याकडे जात असल्याचे आता रविराजने प्रियासमोर सुमनला सांगितलेले असते. सुमन म्हणते की भाऊजी, असं जर असेल तर आपण प्रतिमा आत्या जर सापडणार असेल तर कितीही प्रयत्न करू आणि काय लागेल ते खर्च करू. तर आता लगेचच रविराज हा सुमनला म्हणतो की येतो ग मी, आणि रविराज हा आता प्रतिमाला शोधायला इन्स्पेक्टरकडे गेलेला असतो. रविराज इन्स्पेक्टरला म्हणतो की या अगोदर देखील आमच्या सुमनला प्रतिमा दिसली होती मार्केटमध्ये, तिने प्रतिमाला बघितले, पण ज्या वेळेस ती घरी आली आणि मला सांगितले आणि आम्ही सर्वजण प्रतिमाला शोधायला गेलो, पण त्याच वेळेस ती निघून गेली होती आणि आम्हाला काही प्रतिमा मिळाली नाही. पण 2 ते 3 जणांना प्रतिमा दिसली आणि त्यांनीसुद्धा मला प्रतिमा इथेच असल्याचे संकेत दिले. यावरून प्रतिमा या शहरात वावरत असल्याचे रविराजने आता त्या इन्चार्ज मित्राला सांगितलेले असते.
लगेचच तो पोलीस इन्चार्ज रविराजसोबत आता प्रतिमाचा शोध घेण्यासाठी निघालेला असतो. तर आता रविराज आणि तो इन्चार्ज प्रतिमाचा मार्केटमध्ये येऊन शोध घेऊ लागतात. 2 ते 3 ठिकाणी आता दोघेही प्रतिमाला व भिरभिरत्या नजरेने इकडे तिकडे बघत शोध घेत असतात. आणि आता 2 ते 3 ठिकाणी शोध घेतल्यानंतर त्यांना आता प्रतिमाला सापडण्यामध्ये अपयश आलेले असते. त्यानंतर आता इन्स्पेक्टर म्हणजे तो इन्चार्ज आता रविराजला म्हणतो की आता शेवटचं ते गजबजलेलं गर्दीचं एकच ठिकाण आहे आणि मार्केटच्या पाठीमागे कदाचित खूप वस्त्यासुद्धा आहेत आणि जुनी घरेसुद्धा आहेत. त्या ठिकाणी कदाचित आपण जर बघितले तर आपल्याला काहीतरी धागेदोरे मिळतील, असे म्हणत आता इन्चार्ज आणि रविराज त्या पाठीमागच्या म्हणजे मार्केटच्या पाठीमागच्या बाजूला जातात. आता दोघेही इकडे तिकडे पुन्हा प्रतिमाचा शोध घेऊ लागतात. इकडे आता त्याच गजबजलेल्या वस्तीत प्रतिमा ही रस्त्याने जात असते आणि तिने तिच्या पिशवीमध्ये आता भाजीपाला घेतलेला असतो. आणि आता रस्त्याने जात असताना त्या गजबजलेल्या गर्दीच्या रस्त्यात अचानक पाठीमागून एक ॲटो येते आणि तिचा प्रतिमाला थोडासा धक्का लागून प्रतिमा ही खाली पडते. प्रतिमा खाली पडताच आता त्या क्षणी लोक हे प्रतिमाकडे धाव घेतात आणि तिथे मोठा गलबला उडालेला असतो आणि प्रतिमासमोर आता मोठा घोळका लोकांचा उभा राहिलेला असतो. त्याच वेळेस तो इन्चार्ज आणि रविराज प्रतिमाला शोधत शोधत तिथे येतात. तेव्हा त्या गर्दीच्या ठिकाणी नेमकं काय झालं हे बघण्यासाठी आता रविराज आणि तो इन्चार्ज पुढे येतात. तेव्हा आता लगेचच प्रतिमा ही खाली पडलेली असते आणि त्या क्षणी आता रविराज हा त्या घोळक्यामध्ये येऊन खाली पडलेल्या त्या प्रतिमाला बघतो. प्रतिमाच्या चेहऱ्यावरती ओढणी असते. ताबडतोब आता तो इन्चार्ज तिथे येताच लोक थोडेसे बाजूला होतात आणि आता त्यातील एक बाई आता इन्स्पेक्टर आणि रविराजला सांगते की अहो, ही बाई रस्त्याने जात असताना अचानक ॲटोचा धक्का लागला आणि या खाली पडल्या. तेव्हा आता त्या दोन बाया आता प्रतिमाला उठवतात. तेव्हा आता प्रतिमा उठताच आता प्रतिमाच्या डोक्यावरचा ओढणीचा पदर बाजूला झालेला असतो आणि त्या क्षणी आता रविराज प्रतिमाची नजरानजर होते. प्रतिमाच्या चेहऱ्यावरती आता थोडेसे खरचटलेले असते आणि प्रतिमाचे चेहरा थोडासा ओबडधोबड झालेला असतो. पण चाणाक्ष वकिली नजर रविराजची आता प्रतिमाच्या त्या चेहऱ्यावरती खिळून बसलेली असते आणि एका सेकंदात रविराज हा प्रतिमाला ओळखतो आणि म्हणतो की प्रतिमा, माझी प्रतिमा आणि माझी प्रतिमा मला भेटली, असे म्हणत पटकन आता रविराज हा प्रतिमाजवळ येतो. तर आता प्रतिमा ही रविराजकडे बघू लागते. लगेच रविराज हा त्या इन्चार्जला म्हणतो की अरे मित्रा, हीच माझी प्रतिमा आणि मला मिळाली. तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणजे त्या इन्चार्जला सुद्धा मोठा आनंद झालेला असतो. ताबडतोब आता तेथील बायांनी आता प्रतिमाला उभे केलेले असते आणि समोर आता प्रतिमाच्या रविराज असतो. पण नीतीने मात्र रविराज आणि प्रतिमाची भेट घडवलेली असते. आता प्रतिमाची स्मृती गेलेली असते आणि पाठीमागचे प्रतिमाला काहीही आठवत नसते. आणि त्या क्षणी पुन्हा आता प्रतिमा डोक्याला हात लावते आणि प्रतिमाला चक्कर येऊ लागते आणि त्या क्षणी रविराजने आता प्रतिमाच्या डोक्यावर हात ठेवलेला असतो. पण त्याच वेळेस तोल जाऊन प्रतिमा ही पुन्हा खाली पडते आणि खाली पडता क्षणी आता प्रतिमाच्या डोक्यावरती थोडासा आघात होऊन लगेचच 20 वर्षापूर्वीचे प्रतिमाला सर्व आठवू लागते आणि समोर डोळे किलकिले करून प्रतिमा आता उघडत असताना समोर प्रतिमाला रविराज दिसतो. डोळे उघडू लागताच अंधाऱ्या डोळ्यातून लख्ख प्रकाश पडून आता प्रतिमाच्या समोर रविराज आलेला असतो आणि त्या क्षणी रविराजला बघतात पूर्वीचे सर्व आठवून पटकन आता प्रतिमा ही रविराजला मिठी मारते आणि म्हणते की रविराज, अरे कुठे होतास? आणि त्या क्षणी आता दोघांच्याही डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात आणि प्रतिमा रविराजची हृदयस्पर्शी भेट होऊन 20 वर्षानंतर पुन्हा एकदा रविराजला प्रतिमा मिळालेली असते. मोठ्या त्या भयानक अवस्थेतून बाहेर काढत रविराज आता प्रतिमाला घरी घेऊन जाण्यासाठी निघतो आणि आता रविराज हा प्रतिमाला अखेर किल्लेदारांच्या घराच्या दरवाजात आणताच आता समोर सुमन प्रिया तिथे उभे असतात आणि प्रतिमाला बघताच किल्लेदारांच्या घरी मोठा धमाका उडालेला असतो आणि एकाच सत्याचा बॉम्ब फुटून सर्वांच्या समोर आता प्रतिमा आलेली असते. ताबडतोब प्रतिमा त्या असे सुमनच्या तोंडातून निघत रविराज हा समोर बघतो आणि मोठ्याने बाप सुमन, आपली प्रतिमा त्या आपल्याला मिळाली असे आता रविराजच्या तोंडातून निघालेले असते. ताबडतोब भानावर येत रविराज प्रियाला मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो की बघतेस काय प्रिया, ताबडतोब पाणी घेऊन ये. तेव्हा आता रविराज ओरडलेला बघून आता प्रियाची घाबरगुंडी उडून प्रियाच्या डोक्याला घाम फुटलेला असतो आणि हो आणते बाबा असे म्हणत प्रिया आतमध्ये जाऊ लागते. तर इकडे पळतच सुमन ही प्रतिमा समोर आलेली असते आणि अखेर प्रतिमा ही आता रविराजला भेटून रविराज आता प्रतिमाला आता घरी घेऊन आलेला असतो. तेव्हा आता प्रतिमाची स्मृती परत येऊन आता प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य प्रतिमा कसे रविराजला सांगणार? बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.